नमस्कार, अस्त्र न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत. पाहूया आताची महत्त्वाची बातमी. Pimpri-Chinchwad-Police आयुक्तालयाच्या दरोडाविरोधी पथकाने अट्टल वाहनचोरांच्या एका टोळीला बेड्या ठोकत त्यांच्याकडून तब्बल 11 कार जप्त केल्या आहेत. विशेष म्हणजे या टोळीत एका पोलीस शिपायाचा समावेश आहे. चाकण येथील पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या कारचोरीच्या एका प्रकरणाचा तपास करताना सहाय्यक फौजदार महेश खांडे आणि हवालदार नितीन लोखंडे यांना मिळालेल्या माहितीवरून 5 जानेवारी रोजी हिंजवडी परिसरातून सातारा जिल्ह्यातील अट्टल वाहनचोर अझीम पठाण आणि त्याचा साथीदार शशिकांत काकडे या दोघांना ताब्यात घेण्यात आले. त्यांच्याकडून चाकण येथून चोरलेली एको कार आणि अन्य एक ब्रेझा कार ताब्यात घेण्यात आली. या दोघांकडे चौकशी केली असता त्यांनी दिलेल्या माहितीवरून ही वाहनचोरांची आंतरराज्य टोळी असल्याचे पोलिसांना दिसून आले. पोलीस आयुक्त विनयकुमार चौबे यांनी या प्रकरणाचा तपास दरोडाविरोधी पथकाकडे सोपवला. पथकाने सखोल तपास करून या दोघांचे अन्य साथीदार राजाराम उर्फ राजू तुकाराम खेडेकर वय 34 वर्षे राहणार पटवर्धन कुरोली, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर, महेश भीमाशंकर सासवे वय 31 वर्षे राहणार 169 राघवेंद्रनगर, विजापूर रोड, सोलापूर यांना अटक केली. त्यांच्याकडून मिळालेल्या माहितीनुसार प्रशांत माने राहणार रहिमतपूर, विकास माने राहणार रहिमतपूर, भरत खोडकर राहणार सांगली, हाफिज राहणार मेरठ, उत्तर प्रदेश, इलियास राहणार बंगळुरू आणि रसूल शेख राहणार इचलकरंजी यांचाही सहभाग या टोळीत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. यापैकी भरत खोडकर हा पोलीस शिपाई आहे. महेश सासवे या आरोपीला अटक केली असता त्याच्याकडे 500 रुपयांच्या 2 बनावट नोटा आढळल्या आहेत. अझीम पठाण हा सराईत वाहनचोर आहे. 2023 साली त्याला पोलिसांनी अटक करून त्याच्याकडून 9 कार्स जप्त केल्या होत्या. तो दिल्ली येथे विमानाने जाऊन तेथे कार्स चोरून त्यांची बनावट कागदपत्रे तयार करून त्या महाराष्ट्रात विकत असे. या टोळीकडून जप्त करण्यात आलेल्या 11 कार्सची किंमत 1 कोटी 57 लाख इतकी आहे.